बातम्या आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि एक धक्कादायक माहिती आज समोर मी तुम्हाला आलेली दाखवणार आहे. वास्तव जे काय आहे तेच दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी सत्याहत्तर लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. गावखेड्यातले असो किंवा शहरातले विषय असो, कोणतेही विषय असो, आम्ही तुम्हाला थेट आरपार दाखवण्याचं काम करतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा. विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरातल्या एका कार्यालयाच्या समोर आहे. आता ते कार्यालय कोणतं आहे, काय आहे, मधली अवस्था कशी आहे. एखादी शहरामध्ये घटना जर घडली ना तर त्या घटनेला मदत करण्यासाठी आपत्ती आग जर ज्या ठिकाणी लागली तर तिथं तात्कालीन पोहोचण्याचं काम या कार्यालयातले अधिकारी करतात. इथे इथून ती व्यवस्था पुरवली जाते. अग्निशामन सेवा म्हणजे अग्निशामक दल, अग्निशामकच्या गाड्या असं त्याला उच्चारलं जातंय. ते कार्यालय आहे शहरातलं. इथं आहे कार्यालय. मी त्या कार्यालयाच्या समोर आहे. आता नेमकं परिस्थिती कशी आहे आणि कार्यालयामध्ये काय चालतंय, नेमकं इथलं काम कसं आहे, थेट आपण व्हिडिओ दाखवणार आहे. आतमध्ये जाऊ आपण आणि इथं काय चाललंय आणि कशी परिस्थिती आहे, सेवा कशी मिळते थेट बघूया आपण. आतमध्ये जाऊ आता, चला. आणि इथली परिस्थिती कशी आहे थेट दाखवणार आहे मी तुम्हाला. शहरातच आहे, इथं कार्यालय आहे. हे बघा, हे कार्यालय किती भारी कार्यालय आहे बघा. जरा जवळ जावा, इकडे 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 दाखवा. इकडे मंदिर आहे ते. हे समोरचं जे आहे ना ते बघा, पडीक रान आहे सगळं. बघा अवस्था कशी आहे ऑफिसची, कार्यालयाची इथल्या. इकडे दाखवा, हे बघा, बघा हे कसं आहे. हे शहरामध्ये जर आग कुठं लागली तर इथं गाड्या असतात उभारलेल्या, पाण्यानं भरलेल्या. अग्निशामन सेवा, अग्निशामनच्या गाड्या असतात तिथं. आता तिकडे जाणार आहे पलीकडे, मात्र हे कार्यालय बघू आपण सुरुवातीला कसं आहे ते. बघाय बघा, इकडे दाखवाय बघा, इथून सेवा पुरवली जाते. इकडे दाखवाय बघा, बघा इथं हे सगळं पडलेलं आहे. बघा इकडं सगळ्या जाळ्या लागलेल्या आहेत मध्ये. आणि इथं बघा, इथं बाटल्या पडलेल्या आहेत बघा. ठीक आहे, किती वाईट अवस्था आहे कार्यालयाची. हेच कार्यालय बघा, इथं कुत्र्याचे कुत्र्याचे पिल्ले आहेत मध्ये बघा इथं. बघा, जिथं कार्यालय आहे त्या कार्यालयात पोहोचलोय मी आता. आता इथं जर शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये कुठं घटना घडली तर त्या ठिकाणी इथून आग विझवण्याच्या गाड्या जातात. आपत्ती व्यवस्थापन समितीची पण पलीकडे गाडी आहे. परिस्थिती कशी आहे बघूया बघा. इथं पाण्याची टाकी आहे, इथं पाणी आहे मध्ये, बघा चालू आहे पाणी.
टाकीत पाणी आहे. इकडे दाखवा, इथं हे बघा, इथं एक गाडी आहे. आता आता या गाडीचा क्रमांक आहे एम एच पंचवीस बी सत्तर दहा. हे बघा, इथं बघा, या क्रमांकाची गाडी आहे इथं उभारलेली. आतमध्ये आलं की डाव्या बाजूला ही गाडी आहे. या गाडीवर लिहिलंय अग्निशामन व आणीबाणी सेवा धाराशिव नगर परिषद धाराशिव. इथं खाली फोन नंबर लिहिलेला आहे झिरो चोवीस बहात्तर बावीस एकवीस झिरो एक गाडीवर नंबर लिहिलेला आहे. आता ही गाडी उभा आहे, ही एक गाडी आहे आतमध्ये. आता इकडे समोर बघा, इथं समोर जेसीबी आहे उभा राहिलेली, जेसीबी तिकडे जाऊ आपण. बघा इथं हा जेसीबी एक उभा आहे इथं, बहुतेक बरेच दिवस झाले इथं उभा असावा. इथं बघा, इथं याच्यावर लाकडं पडलेलं आहे सगळं. काय परिस्थिती कशी झालेली आहे बघा. हा जेसीबी. आता इकडं धाराशिव नगर परिषद धाराशिव फिरते शौचालय म्हणून आहे इथं. तिथं फिरते शौचालय धाराशिवचं. आता हे कार्यालय बघा यांचं, इथं ऑफिस कसं आहे बघा, राहायचं सगळं उघडंच आहे पुढं, शटर वगैरे काय नाही, तिकडं पलीकडून यायला काय नाही, तिकडं रिकामच आहे सगळं. इथं कुठं गेट नाही पुढं समोर लावलेली, जाळी वगैरे काही सुद्धा नाही, कुठले तारा नाहीत, काय कुठं काही दिसणार नाही इथं. समोरून बाजू समोरची जे आहे ते उघडीच आहे सगळी. बघा हे उस्मानाबाद धाराशिव शहरातलं जे कार्यालय जे आहे यांचं, अग्निशमन व आणीबाणी सेवा देणारं हे कार्यालय. म्हणजे आणीबाणीच्या वेळी इथून सेवा दिली जाते ते हे कार्यालय आहे. कार्यालयाची अवस्था बघा या, इकडे खाली दाखवा बघा, इथं कुत्रे झोपलेले आहेत गाडीच्या खाली. बघा बघा किती वाईट अवस्था इथं. तेव्हा तिकडे दाखवा, तेव्हा कुत्र्याचा खुला वावर आहे बघा. इथं एक गाडी आहे. आता ही गाडी कशाची आहे बघूया आपण. हे बघा इथं ही गाडी आहे अग्निशमन व तात्कालीन व आपत्कालीन सेवा नगर परिषद धाराशिव. गाडीचा क्रमांक एम एच पंचवीस यू आय यू दहा पन्नास, म्हणजे हा गाडीचा नंबर आहे. बघा इथं किती गाड्या उभ्या आहेत दाखवतो सुरुवातीला. आता ही गाडी आहे, ही तिसरी गाडी आहे. हे बघा, ही जी गाडी आहे ती मी दाखवतो आता. हे बघा, अग्निशमन सेवा उमरगा नगर परिषद उमरगा जिल्हा धाराशिव. ही गाडी उमरग्याच्या इथली नाही.
मी कार्यालय दाखवतोय सुरुवातीला, हे कार्यालयावर नजर टाकू आपण परत एकदा. बघा थोडा कॅमेरा मागे न्या थोडा. बघा हे ज्या ठिकाणी उभारलेलो आहे ना मी, हे आणीबाणीच्या वेळेस सेवा देणारं कार्यालय आहे. कसं असलं पाहिजे, किती सुरक्षित असलं पाहिजे, किती असुरक्षित आहे मी तुम्हाला दाखवतोय आज. या कार्यालयाची परिस्थिती कशी झालेली आहे, इथं कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, संबंधित आहेत, जे कोणी इथं असतील त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. हे बघा इकडं आता हे बघा इथं सगळं इकडून उघडं आहे, त्याला पत्रा मारलाय त्यांनी, पत्रा मारलेला आहे. आणि पलीकडल्या साईडला दाखवा कॅमेरा, पुढे जावा जरा. बघा थोडं डाव्या हाताला, तुमच्या डाव्या हाताला दाखवा. हा बघा तिथं पण पत्रायचा आहे मारलेला. बघा सगळं म्हणजे उघडं आहे, इथं फरशी वगैरे काही नाही खाली, इथं माती आहे बघा, खाली दाखवा, इथं सगळे दगड माती सगळं पडलेलं आहे, तसंच आहे इथं. आणि हे कार्यालय अति तात्काळ सेवा देणार, किती सुरक्षित आहे बघा तुम्हीच सांगा, हे कसं असलं पाहिजे आणि त्याची परिस्थिती काय झालेली आहे, कशी झालेली आहे. आपल्याला लोकांना वाटतंय की सेवा तात्काळ मिळावी, पण खरंच नेमकं कशी कार्यालय आहे काय. आता हे दोन बुलेट सुद्धा आहेत इथं, त्याचा विषय नंतर करणार आहे मी. पण इथं दोन बुलेट सुद्धा आहेत इथं उभा, ते कोणत्या कामाला वापरले जाणार आहेत ते तो विषय नंतर दाखवणार आहे मी. मात्र आता हे बघा इकडे दाखवा, इथं काय केलं याच्या आतमध्ये विचारू आपण यांना. इथं पत्र्याचं शेड मारलं नुसतं, पत्र्याचं शेड मारून उभं आहे. तिकडे सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला आहे, जवळ दाखवा कॅमेऱ्याच्या. बघा शहरातलं कार्यालय आणि कार्यालयाची अवस्था, आणि आपल्याला वाटतं सेवा मिळावी, कशी मिळणार आहे बघू आता. हे बघा इथं बघा, हे पत्र्याचं शेड मारलेलं इथं पण आहे, इकडं पण आहे. इथं कुलूप लावलेलं आहे छोटंसं, सुरक्षित आहे का कुलूप बघा किती लहान आहे. हा तर पत्रा उघडाच आहे बघा, कसं हालतंय बघा हे. खाली कुलूप लावले पण वर कसं हालतंय, जरा जवळून दाखवा. हे बघा इकडे दाखवा, हे बघा एका हातानं इकडे दाखवा, वर दाखवा, अंतर किती बघा. बघा कसं म्हणजे कार्यालय आहे पण मनाला समाधान वाटण्यासाठी इथं कुलूप लावले त्यांनी. आणि इथं कॉट आहेत, एक दोन तीन चार पाच सहा, इथं कार्यालयामध्ये एकूण सहा कॉट आहेत, दोन पा हा पाच कॉट आहेत, पाच. तिकडे दोन कपाट आहेत.
आता बघा तिथं वर साईडला कपाट आहेत बघा. कार्यालय अतिसेवा देणारं तात्काळ आणि कार्यालय कार्यालयाची अवस्था. इथं कर्मचारी पण आहेत, आपण प्रतिक्रिया घेणार आहे त्यांची. बघूया आपण नेमकं कशी परिस्थिती आहे, काय आहे. जे आहे ना ते वास्तव दाखवतोय मी तुम्हाला. कार्यालयाची परिस्थिती कशी झालेली आहे, इथं गाड्या किती आहेत आणि जर घटना घडली तर ते किती वेळात ही आग विझवू शकतात, बघूया आपण थेट. काय नाव आहे तुमचं साहेब?
संभाजी साळुंके.
बरं, कोणत्या पदावर आहे तुम्ही इथं?
मी वाहन चालक विथ स्थानिक इन्चार्ज म्हणून आहे इथं.
गाडी चालवता का तुम्ही?
हो, गाडी पण.
बरं, आता इथं हे जे कार्यालय आहे या कार्यालयात किती गाड्या आहेत?
या कार्यालयात गाड्या आता आपल्या कार्यालयाच्या दोन आहेत, पण त्या सध्या बंद स्थितीत आहेत. एक सोलापूरला दुरुस्तीला टाकलेली आहे आणि एकाची चेसी तुटलेली आहे म्हणून या ठिकाणी कार्यालयात बंद आहे गाडी ती.
म्हणजे गाडी कोणती बंद आहे? ही समोरची जी गाडी आहे ती बंद आहे.
एम एच पंचवीस बी सत्तर दहा गाडी इथं कार्यालयात बंद आहे. एम एच पंचवीस बी सत्तर एकोणचाळीस जी गाडी आहे ती सोलापूरला दुरुस्तीला पाठवलेली आहे.
बरं, मग परिस्थिती कशी आहे आता? मग आता इथं गाडी
या ठिकाणी जे आहे कार्यालयाने जे आहे या ठिकाणी उमरगा नगर परिषद अग्निशमन विभागाची गाडी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे, पण ते पण गाडी जुनी आहे. कधीही कॉलवर गेल्यानंतर ती गाडी इयर पकडू शकते आणि बंद पडू शकते. या स्थितीत गाडी ती आहे या ठिकाणी. त्याच्यावरतीच आता आपण जे आहे शहरातील आग विझवण्या नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
कधी कधी गाडी आली उमरगेची तुमच्याकडे?
हे गाडी आली आहे सतरा तारखेला आपल्याकडे, सतरा दोनला आलेली आहे. त्यापासून जे आहे आपल्याकडे कार्यरत आहे गाडी.
बरं, आता ही समजा शहराची लोकसंख्या किती आहे आपल्या?
शहराची लोकसंख्या अंदाजे मला काय माहीत नाही, पण पावणे दोन लाख पर्यंत आहे.
बरं,
तरी त्या
मानाने किती गाड्या पाहिजे इथं?
त्या मानानं तसं सर या ठिकाणी जर शहरासाठी चार कमीत कमी गाड्या पाहिजे.
आज एक बी नाही.
आज एक बी नाही गाडी.
आणि जर घटना काय घडली तर
गल्ली तर ती उमरग्याची गाडी दिलेली आहे कार्यालयाने उपलब्ध करून, त्याच्यावरतीच आपण हे करतो.
बंद पडलेली,
पण ते गाडी व्यवस्थित नाही म्हणजे व्यवस्थित नाही म्हणजे चलतीवर असं इयर पकडते आणि बंद पडते गाडी ती.
ती गाडी व्यवस्थित नाही. आता ती चेसी तुटलेली जी गाडी आहे ती तीच गाडी वापरत होता तुम्ही इतके दिवस.
हो, तेच वापरत होतो.
मग कसं काय, मग कुठं तुटली चेसी ती?
हे चेसी कचरा डेपोवर गेल्यानंतर आग विझवत असताना कचरा डेपोवरती वर गेल्यानंतर जे आहे ते त्याची चेसी कुजून तुटलेली आहे.
हम्म. बरं,
ह्या गाड्यांना जवळजवळ वीस एकवीस वर्ष व्हायला लागले सर ह्या गाड्यांना.
हम्म.
हा त्या संबंधात ते अशा पद्धतीच्या गाड्या झालेल्या आहेत की स्क्रॅप पद्धतीच्या गाड्या झालेल्या आहेत ती.
स्क्रॅप गाड्या चालवता तुम्ही
हां, त्याचा इन्शुरन्स नाही, पासिंग नाही, काहीच नाही त्या गाड्यांची.
त्या सोलापूरच्या?
सोलापूरच्या गाडीची पासिंग नाही, इन्शुरन्स नाही.
हिचं बर, मग आता ती इन्शुरन्स पासिंग काही नाही त्या गाडीचं, तशीच चालवता.
हीच आहे, हे उमरग्याचे आहे, काय काही नाही ते.
आणि काय अपघात झाला काय झालं तर
हो, तसंच चालतं ते. काय आता राम भरोसे साहेब.
काय करणार आहे, नोकरी आहे. हां हो, कळवलं आम्ही, बरं रिपोर्ट वगैरे देऊन कळवलेलं आहे.
तुम्ही कळवलं नाही का तसं वरी? बरं, ह्या कार्यालयात कुठं काय कंपाऊंड नाही, काय नाही, पलीकडे दारूच्या बाटल्या आहे, ते सगळं पडलेलं आहे तिकडे.
हे कंपाऊंड वॉल नसल्यामुळं रात्री कोण बी इथं बाजूला दारुडे येतात, दारू पिऊन जातात सर. इथं काय बोलायला गेलं की आमच्या अंगावर येतात त्यांनी.
हां हां
हां, तुमचा काय संबंध आहे असं तसं हे करत बोलतात ते.
हां कसं राहता इथं सगळ्यामध्ये तुम्ही?
काय करणार सर आता, परिस्थिती आहे.
तुम्हाला राहायला व्यवस्था ती कुठं आहे?
राहायची व्यवस्था काहीच नाही आमची इथं. शौचालय नाही, संडास नाही, बाथरूम नाही, काय नाही. राहायचं इथं, इथंच कॉटवर हे करायचं.
बघा इकडे, बघा ह्या कॉटवर झोपते ती रात्री. इकडे दाखवा, सरळच काय इकडून सरळ कोणाला येऊ शकतात, कुणी याला यांना काही होऊ शकतं इथं रात्रीच्या वेळेत, बेरात्रीच्या वेळेत.
हां, या ठिकाणी जे आहे व संध्याकाळी जे आहे व्याघ्र एखादा साप वगैरे या ठिकाणी येतात सर, त्या त्याला सुद्धा आम्ही असा प्रतिकार करून जे आहे या ठिकाणी नोकरी करत आहोत सर. हो,
आणि पावसाळ्यात वगैरे कसं करता
पावसाळ्यात वगैरे पाऊस येते सर, इकडे पूर्ण पाऊस दिसतंय पावसाने सगळं.
मग? कुठं झोपता
इथंच बसतो आम्ही. आणि झोपायची आपली चोवीस तास ड्युटी असल्यामुळं कार्य अतिदक्षतेच्या ह्याच्यामध्ये येत असल्यामुळं आम्हाला झोपायचं काही नाही येतं, पण कमीत कमी निवारा तरी या ठिकाणी करून द्यावा एवढी आमची विनंती आहे.
मग? तसं काय कळवलं कोणी, कोण लक्ष देत नाही याच्याकडे?
देते रिपोर्ट दिलेला आहे आता ते कार्यालय,
कोणाची जबाबदारी आहे सगळी?
हे सगळे आता कार्यालयाची जबाबदारी आहे, नगर परिषद कार्यालयाची.
कुठल्या कार्यालयाची आहे? बरं, त्यांच्यावर काय म्हणजे काय कोणी तुम्ही कळवल्यानंतर पुढं काय, किती दिवस झालं कळवून तुम्ही?
हम्म. वारंवार कळवलं आमच्या अधिकाऱ्यांना.
ते जेसीबी किती दिवस झालं बंद आहे?
ते जेसीबीचं काय माहीत नाही, ते सफाई विभागाचं जेसीबी आहे
कसं लावलं इथं?
ते इथं काय बंद पडलाय म्हणून लावलेला आहे तो, त्याची काय माहिती नाही.
आपल्या कार्यालयाशी संबंध नाही त्याचा बरं बरं.
नाही नाही, काही काही संबंध नाही त्याचा.
मग आता ते पलीकडची गाडी आहे ती चालू आहे का?
कोणची छोटी जी आहे एम एच पंचवीस यू सत्तर दहा गाडी जी आहे ती, ते ते गाडी रेस्क्यू व्हॅन आहे.
ते ह्याच्या गाडीच्या पलीकडे ते कशासाठी गाडी आहे ती?
जे एखाद्या वेळेस विहिरीमध्ये व्यक्ती पडला किंवा तळ्यामध्ये व्यक्ती पडला तर त्याला काढण्यासाठी ते रेस्क्यू व्हॅन म्हणून केलेलं आहे ते. ते
अच्छा, मग कसं आता हे पुढं सगळे कुत्रे बसलेले आहेत खाली,
काय करणार सर आता ते, म्हणजे
दाखवा ते खाली तेव्हा बघा ते.
आमच्या अतिरिक्त तो प्रश्न नाही सर, आम्हाला नोकरी आहे, नोकरी करावी लागते एवढंच बोलू शकतो.
तुम्ही असं काही कळवलं नाही वर धोका वगैरे होऊ शकतो ना तुम्हाला?
नाही होऊ शकतो का, कळवलेलं आहे आम्ही, तसं लेखी कळवलेलं आहे. आता अधिकारी काय निर्णय घेतील ते घेतील.
बघा, धाराशिव शहरातलं हे अति तात्काळ सेवा देणारं कार्यालय, म्हणजे कुठं आग लागली, आपत्ती, कुठं काही घटना घडली तर त्या ठिकाणी जाऊन हे मदत करण्याचं, मदत कार्य करण्याचं काम करतात. त्या ठिकाणी आग विझवण्याचं काम या कार्यालयामार्फत केलं जातंय, पण या कार्यालयात गाडीच नाही. किती धक्कादायक विषय आहे. शहरामध्ये जर काही घटना घडली तर इथं गाडी नाही, ही गाडी आहे उमरग्याची आणि ती बी रामभरोसे गाडी आहे. कधी चालल कधी बंद पडल काय माहिती नाही. आणि एकच गाडी आहे. एका वेळेस जर एक दोन ठिकाणी जर घटना घडल्या तर काय करायचं हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आता वाईट परिस्थिती आहे, धक्कादायक आहे. आता याच्यावर शासन किती गंभीर विचार करतं हे पाहणं गरजेचं आहे. काय चाललं मामा, काय नाव आहे तुमचं?
काय नाही, माझं यादव नाव आहे,
यादव. बरं, काय करता तुम्ही इथं?
मी चालक म्हणून आहे.
बरं, कशी आहे परिस्थिती आता? एकच गाडी, एक बी गाडी नाही उस्मानाबादल्या इथली शहरातली तर आता.
गाडी एकच बाहेरून आणली आहे तेवढी ती चालवितो आम्ही गाडी.
मग आता तर दुसरीकडे कुठं जायचं म्हणलं तर
एक तेवढं झाल्यावर पुन्हा राहावं लागतं. कसं आहे ते अवघडच आहे. दोन ठिकाणचं आल्यावर अवघड आहे.
किती गाड्या इथं असल्या पाहिजे?
इथं जिल्ह्याच्या ठिकाणी कमीत कमी चार तर पाहिजे गाड्या.
चार. आता एक बी नाही, ही आहे ती बी बाहेरचीच आहे.
हां, बाहेरची आहे
बरं, ती गाडी कशी चालते मग?
गाडी चालती, एअर लॉक होती कधीतरी रनिंगमध्येच एअर पकडून बंद पडते.
मग
मग काढत बसावं लागतंय अपडेट त्याला, पाईप काढून एअर काढीत बसावं लागतंय, मग चालू होते. बाहेरचं मेकॅनिकल बोलावं लागतंय.
राहता कसं इथं तुम्ही?
हा याच्यावरच राहता.
मग रात्री इथंच असता?
हम्म,
रात्री इथंच राहता?
हां राहतो,
पावसात वगैरे कसं करता?
बसता ह्याच्यावर कॉटवर.
बघा किती धक्कादायक आहे बाब, शहरामधलं असुरक्षित असलेलं कार्यालय. काय नाव आहे भाई?
महेश रामेश्वर माळे.
बरं, इकडे या. किती दिवस झाले इथं काम करता तुम्ही? असं इकडे इकडे या, इकडे. किती दिवस झालं काम?
चार चार वर्ष झाले.
चार वर्ष झालं.
हां
असं इकडे या. चार वर्ष झालं.
हां, चार.
बरं, चार वर्षात गाड्या किती होत्या त्यावेळेस तुम्ही इथं आलता त्यावेळेस कामाला?
गाड्या ही दोन होत्या, एक सोलापूरला एक आणि ही समोरची एक.
आपण ह्या गाड्याचा इन्शुरन्स बी नाही की कसं चालवणार? काय करता तुम्ही काम?
मी फायरमॅन आहे.
फायरमॅन. मग ह्या गाडीत बसून जाणार असता ना? किती लोक असतात गाडीत तुमच्या?
एक ड्रायव्हर, तीन फायरमॅन.
म्हणजे चार जण असतात.
हां, चौघ.
आणि त्या गाडीत घटना घडली तर पुन्हा?
गल्ली आता काय आपल्या काय म्हणजे एवढं आपल्या हातात नाही काय बोलायचं काय करायचं, कारण आम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करतो.
बरं, कशी परिस्थिती आहे बरं इथं?
परिस्थिती लय बिकट आहे साहेब. झोपायची अवस्था बेकार आहे. पाण्याची, पाणी ती बोरचं पाणी उन्हाळ्यात अं, क्षार आहेत ते पाण्यात सगळं. आम्ही जार पदर पैशानं जार आम्ही, आणि संडासची पण सोय नाही साहेब. हम्म.
मग किती तास ड्युटी असते तुमची?
आठ तास.
आठ तास. हो, तुमचं काय नाव आहे?
मी अक्षय उमरे.
बरं, इथलेच तुम्ही? काय आता इथं गाडी नाही, पुढं काय कसं कार्यालय कसं आहे काय नेमकं?
कार्यालयाची अत्यंत बिकट अवस्था आहे. गाडी पण हवे आहे. आता सध्या उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळे गाडी पण लागणारच आहे. आता आमच्या साहेबांनी पण मागणी केली आहे गाडीची, पण अजून तरी काही गाडी आलेली नाही.
हम्म.
आता उमरग्याची एक गाडी मध्ये शिवजयंतीच्या वेळेस आणलेली आहे. सध्या तरी काम तिच्यावरच चालू आहे. ती बी गाडीमध्येच कॉलवर हे गेल्यानंतर बंद पडते.
हम्म. माझं काम फायरमॅन आहे, मी पाणी वगैरे म्हणून आग विझवायचं काम करतो. ड्रायव्हरनं आल्यानंतर आता गाडी घेऊन गेल्यानंतर अचानक मध्येच गाडी बंद पडते, त्यामुळे एकच गाडी आता सध्या.
ही बी गाडी बंद पडते का?
ही पण गाडी कॉलवर गेल्यानंतर बंद पडते, एक पंधरा वीस मिनिटं चलते, चलली तर चलते, नंतर अचानक गाडी बंद पडते.
अरे बापरे, किती पाणी बसते याच्यात?
हे चार हजार साडेचार हजार लिटरपर्यंत पाणी बसते.
शहरात किती गाड्या असल्या पाहिजे?
शहरामध्ये नाही तर म्हणलं तर आता जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळे कमीत कमी चार तरी गाड्या असणं आवश्यक आहे, कमीत कमी दोन बी आल्यानंतर.
त्याच्या गाडीची चिशी तुटली त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
त्या गाडीचे आम्ही पाणी मारायला होतो मग कचरा डेपोवर, अचानक गाडीचा कल गेला आणि गाडी थोडी तिरकी झाली.
हा, मग तुट चिशी कुठं तुटली?
मग त्यावेळेस आम्ही लगेच ड्रायव्हरला सांगितलं की बाबा गाडीची आपल्या चेसी काय तर तुटलेलं आहे खाली, तुम्ही एकदा खाली येऊन उतरून बघा. मग ज्यावेळेस खाली उतरून बघितल्यानंतर तर गाडीच्या ती चेसी असते ती तुटलेली होती. मग त्यावेळेस आम्ही कशी तरी इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला किंवा सावकाश आणण्याचा प्रयत्न केला व आणून इथं उभा केली व आमच्या वरच्या वरिष्ठ अध्यक्षाला कळवलं की गाडीची आपल्या चेसी तुटलेली आहे, काही पण जीवितहानी होऊ शकते, आता ही गाडी आपल्याला नको म्हणून आम्ही सांगितलं.
हम्म. हम्म. बरं, आता बिगर गाडीचे कार्यालय किती दिवस होता? ही उमरग्याची गाडी यायच्या अगोदर किती दिवस झाला गाड्या बंद होत्या?
नाही, ते गाडी सांगितल्यानंतर आम्ही लगेच जाऊन आणली गाडी. उमरगा वरिष्ठांना लगेच कळवले की आपलं आता सध्या गाडी नाही, गाडी आपल्याला हवी.
दुसरी लगेच, म्हणजे एकच गाडी आता.
आता सध्या एकच गाडी आहे, ती पण बंद पडते कधी पण. कसं
राहताव कसं येतो तुम्ही, कसं अंधाराचं आहे ते सगळं?
आता राहायचं तर म्हणल्यानंतर तर आता इथं सगळं आता उघड्यावर सगळा आमचा संसार असल्यासारखंच आहे. घरच्यापेक्षा जास्त तर आम्ही तर काम करतो.
वेळ घरी जा- कमी नाही तर जास्त.
हा, घरी कमी आणि तर जास्त, आणि प्रॉपर इथलंच असल्यामुळं काही दुर्घटना झाली तर आता आमचे कर्मचारी असतात, बाहेर गावून येते, त्यांनी पण दुरून येते. ही आम्हाला कॉल आल्यानंतर माझी ड्युटी जरी नसली तरी मी ड्युटीसाठी कॉल आल्यानंतर मदतनीस म्हणून येतो आणला. फोन आला की लगेच मी येतो, जवळ असल्यामुळं पाच मिनिटापर्यंत येऊ शकतो लगेच. कुठलाही कॉल
इथं अंधारात साप वगैरे निघतात असं म्हणत होते मग.
म्हणत होते नाही सगळे, आता तुम्ही तर पाहिलंच आहे, रिअल आहे, आम्ही काय खोटं बोलणार नाही. कारण सगळं मागं तर तुम्ही पाहिलंच असेल आल्यानंतर की सगळं शेती वगैरे आहे आणि सगळं पाण्याची सा पावसाळ्यामुळे पाणी एकाच ठिकाणी साचतं सगळं, त्यामुळे सगळे आता उघडं असल्यामुळे इथून चुकाट येणं साहजिक आहे. येऊन पलंगाच्या खाली आमच्या वैयक्तिक माझ्या खाली येऊन थांबलेले आहेत. वाटलं तर अजून फोटो पण आहेत माझ्याकडे काढलेले, स्वतः माझ्या पलंगाच्या खाली.
फोटो देतो का मला ते?
हा देतो ना फोटो सापाचा.
साप आलता खाली.
हो साप आता पण येऊ शकतात असं अचानक पाऊस पडल्यानंतर. आता उन्हाळा आहे, पाण्याचं ठिकाण असल्यामुळे पाणी हे अवघड आम्ही जनावरांसाठी. मग पाणी आता स्वतः जार लावलं आम्ही स्वतः पदर पैशाने, सगळ्यांनी वीस वीस पन्नास पन्नास रुपये करून आम्ही पदर पैशाने जार लावलेलं.
पाणी कुठलं पिता तुम्ही? तुम्हाला पगार मिळते वेळेवर?
पगार वेळेवर नाही भेटत, मागं पुढे दोन महिने तीन महिने कधी होती. सध्या आम्ही कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, त्याच्यामुळे पगारीचं काय टायमाच टायमाला कधीच पगार होत नाही, पगारी पण नाही टायमाला.
पलीकडे दारूच्या बाटल्या पडल्या होत्या.
ते आता असं उघडं असल्यामुळे आता आम्ही इकडे संध्याकाळी झोपल्यानंतर किंवा कॉलवर गेल्यानंतर एक माणूस इथं ठेवतो, चहा वगैरे पाहायला गेलो कोण पिऊन दारू टाकलेलं असते वाटलं.
अवघड आहे सगळं, उघडच आहे.
सगळं सगळं उघडा उघडच आहे सगळं. डुकर वावर जास्त, डुकरांचा कुत्र्यांचा.
डुकराचं सकाळी लय वावर असते.
अंगावर येते तर रान रानडुक्कर असल्यासारखे मोठे मोठे आहेत, पाण्याचा वावर असल्यामुळे पाणी हे प्यायला येते, कारण धोका इथं राहणं म्हणजे असं सध्या तरी.
बघा, स्वतःचा जीव धोक्यात घालून यंत्रणा चालवतात लोक. इथं कर्मचारी आहेत, इथले संबंधित अधिकारी होते. हे शहरातलं कार्यालय आणि या कार्यालयातली अवस्था कशी आहे, अति तात्काळ सेवा देणारं कार्यालय. इथं गाडीच नाही, एक पण गाडी नाही. आणि ज्या दोन गाड्या आहेत त्या गाड्याचे कागदपत्र संपलेले आहेत, त्याचा इन्शुरन्स बी नाही आणि काहीच नाही. आणि ही तर उमरग्याची गाडी आहे, ही गाडी सुद्धा रामभरोशाच आहे, कधी चालते तर कधी चालत नाही. एअर धरला तर गाडी रस्त्यावरच थांबते. जर घटना घडली तर आपल्या शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये इथं इथून सेवा मिळणं हे शक्य नाही, अशक्य आहे. कार्यालय कसं आहे मी तुम्हाला सर्व फिरून दाखवलेलं आहे. या कार्यालयात गाड्या, या गाडीची तर चेसीस तुटलेली आहे समोरच्या, आणि एक गाडी सोलापूरला कामाला चालू आहे त्या गाडीचं. पण काम चालू जरी असलं तरी गाडीचे कागदपत्र नाहीत, इन्शुरन्स नाही, काय नाही, सगळं संपलेलं आहे. आणि शहरातली नेमकं या कार्यालयाची अवस्था, अग्निशामन विभाग आहे, आपत्कालीन व्यवस्था तात्काळ सेवा देणारं, आणीबाणीच्या काळामध्ये इथून सेवा देणारं हे कार्यालय. या कार्यालयाला गेट नाही, कंपाऊंड नाही, कार्यालय सुरक्षित नाही, सगळं उघडंच आहे. तिकडे पत्रे मारलेले, पाठीमागून उघडं, पुढून उघडं, पलीकडे तिकडे दारूच्या बाटल्या, आणि समोर तर गेटच नाही कुठं. सेवा देणारं कार्यालय, किती गंभीर परिस्थिती आहे, धक्कादायक बाब आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या लोकांसाठी नाही, नागरिकांसाठी नाही, हे सगळ्यासाठीच धक्कादायक आहे. लोकनेते, पुढारी, लोकप्रतिनिधी आता याच्याकडे लक्ष देणार का नाही हे महत्त्वाचं आहे. कारण शहरामध्ये घटना कुठेही घडू शकते आणि एका वेळेत दोन तीन ठिकाणी सुद्धा घटना घडू शकते. असं काही घटनेला काही कुठलं वेळ नसतो, ठरवून काही घटना घडत नसतात, अचानकच घडतात. मात्र तिथं जाऊन हे आग विझवण्याचं काम करणारं कार्यालय, गाड्या किती सुरक्षित आहेत, किती असुरक्षित आहेत, कर्मचारी किती सुरक्षित आहेत, इथं काय कुठल्याही प्रकारे सेवा मिळत नाही. विषय कसा वाटला नक्की कळवा. नेमकं काय चाललंय हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अतिशय धक्कादायक माहिती आहे. नेमकं प्रशासन काय करतंय याच्यावर हे पाहणं गरजेचं आहे. मी वारंवार हा विषय लावून धरणार आहे. आता गाड्या कधी येणार आहेत, खरंच त्याचे कागदपत्र संपलेत का, इथले अधिकारी कोण आहेत, मी सतत वेगवेगळ्या विषयात जाऊन ह्या हा जो विषय आहे ना, जोपर्यंत गाड्या इथे येत नाहीत, जोपर्यंत कार्यालय सुरक्षित होत नाही, तोपर्यंत मी हा विषय लावून धरणार आहे. प्रत्येक वेळी वेळोवेळी वेगळे विषय दाखवणार आहे मी तुम्हाला. आता हा विषय सुरुवातीला दाखवलेला आहे मी तुम्हाला. इथं गाड्या नाहीत, बंद पडलेल्या गाड्या आणि परिस्थिती काय आहे. गेल्या आठवड्यामध्ये दोन घटना घडल्या आणि त्यावेळेस नागरिकांनी सांगितलं की इथं गाडी नाही, उमरग्याची गाडी इथं आली होती. मात्र उमरग्याच्या लोकांना माहिती नाही इथं या गाडीवर उमरगा लिहिलेला आहे. त्याच्यामुळे त्या नागरिकांना वाटलं की ही उमरगावून गाडी आली, पण उमरगावून नव्हती, इथंच गाडी होती. गाडीवर नाव उमरगा होतं, उमरग्याची गाडी इथं दिलेली आहे त्यांनी. हे वापरायलासाठी आणणार आहे. एकच गाडी आहे ती बी, दुसरी गाडी नाही. शहरातली परिस्थिती काय आहे हे मी दाखवले. ताजमहल टॉकीच्या समोर आग लागली, त्याच्यामध्ये पाच सहा दुकानं जळून खाक झाले, घर एक जळालं आणि ही एकच गाडी त्या दिवशी पण होती. आणि इथं जवळच आहे, या बाजूला सांजा चौक आहे पलीकडे या बाजूला, आणि इथं जवळच टावरला एक आग लागली होती, त्या दिवशी पण ही एकच गाडी होती. मात्र जिल्ह्यात जर कुठं काय घडलं तर रामभरोसेचं आहे सगळं. म्हणून मी हा विषय तुम्हाला दाखवलेला आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. कर्मचारी असुरक्षित, असुरक्षित, कार्यालय असुरक्षित, मात्र ते लोकप्रतिनिधी, नेते, पुढारी हे सुरक्षित आहेत का नाही हे सुद्धा बघणं गरजेचं आहे, कारण त्यांना यांची किती काळजी आहे हे सुद्धा आपल्याला या सर्व प्रकरणावरून दिसतंय. विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.